नमस्कार. एसटीच्या भाडेवाढ निषेधार्थ शिवसेना उबाठा गटाचे जनआंदोलन. नंदुरबार जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन. लालपरी शहरी व ग्रामीण भागातील जनसामान्य प्रवाशांची जीवनरेषा आहे. राज्य शासनाने नुकताच एसटी भाड्याची वाढ केली असून एसटी बसच्या भाडेवाढीच्या निषेधार्थ जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे येथील बसस्थानकावर जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली जनआंदोलन करण्यात आले. यावेळी सामान्यांची जीवनरेषा असलेल्या एसटीच्या भाडेवाढीच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. आगार प्रमुख संदीप निकम यांना निवेदन देण्यात आले. शासनाने नुकतेच एसटी बस भाडेवाढ केली असून याच्या निषेधार्थ एसटी बस स्थानक प्रवेशद्वारावर एसटी बस थांबवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामार्फत जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील शिवसेना गटाच्या वतीने महामंडळाने केलेल्या अन्यायकारक भाडेवाढीविरोधात जनआंदोलन छेडण्यात आले. सामान्य नागरिकांवर वाढत्या आर्थिक भारामुळे मोठी अडचण निर्माण झाली असून एसटी प्रवास हे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एक जीवनरेखा आहे. मात्र भाडेवाढीमुळे प्रवाशांचे हाल होत असून ती तातडीने मागे घेण्यात यावी, अशी मागणी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे. शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचे आयोजन करण्यात आले असून यात विविध तालुका प्रमुख व पदाधिकारी यांनी भाग घेतला होता. यावेळी जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, युवा मोर्चा उपजिल्हाधिकारी सागर पाटील, जिल्हा सचिव दिनेश भोपे, शहर प्रमुख राजधर माळी, विनोद चौधरी, वाहतूक सेना प्रमुख धारू कोळी यांच्यासह अनेक शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. K10 news network, Nandurbar.
Shiv Sena पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये आज दिनांक 28 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एसटी महामंडळाने जे आज भाडे दरवाढ केलं आहे, त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्याचा आदेश देण्यात आला. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीने आज आम्ही संपूर्ण डेपोजवळ, नंदुरबार जिल्ह्यातील जेवढे डिपो आहेत तिथे शिवसेनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले आणि जे राज्य शासनाने 15% भाडेवाढ केलं आहे ते त्वरित रद्द करावे, अन्यथा अजून तीव्र स्वरूपात आंदोलन नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात येईल. पहिलेच खूप महागाईचा भडका पडला असताना परत त्याच्यावरती 15% भाडेवाढ करून सामान्य नागरिकांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रकार राज्य शासनाने केला आहे. म्हणून त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही हा ज्या चक्काजाम आंदोलन केला आहे आणि भाडेवाढ हा रद्द झालाच पाहिजे अशी मागणी आम्ही आज डेपो मॅनेजर यांच्याजवळ शिवसेनेच्या माध्यमातून केली आहे.